ही गाडी आहे बघा, आता न्यूट्रल केलेली आहे तरी गाडी रिटर्न ऑटोमॅटिकली राहिली.
दुनिया के संगी हम न होते यारा,
अपनी तो यारी अतरंगी है.
यारा, अपनी तो यारी अतरंगी है रे.
राम राम मंडळी, कस चाललंय? बरं चाललंय ना? तर बरंच चालू द्या. आता आपला ब्लॉग, नवीन ब्लॉग चालू झालाय. आपण आहे कच्छ मध्ये. कच्छ मध्ये या रिजन मध्ये आपलं एक एकदम भारी लोकेशन आहे, जे की आहे कालू डोंगर. कालू डोंगरकडे जाताना आहे ना आपलं एक मॅग्नेटिक हिल लागतं, जे भारतातलं सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट मॅग्नेटिक हिल आहे. लडाखला जसं मॅग्नेटिक हिल आहे ना, तसं हे हिल इकडे आहे कच्छ मध्ये. तर आता आपण तो एक्सप्लोर करणार आहे. काय मंडळी, एक्साइटेड आहात तुम्ही?
एकदम जबरदस्त.
गाडी आहे ना म्हणजे चढ इकडच्या साईडला आहे आणि गाडी तिकडच जाते ऑटोमॅटिकली बंद करून सुद्धा. म्हणजे मी बघितलं, म्हणजे ऐकलं त्याच्याबद्दल ना, मला आश्चर्य वाटलं असं कसं. मग म्हटलं तिथं जाऊनच बघूया, म्हणून आम्ही निघालोय आता मॅग्नेटिक त्या हिलला.
कुछ
आणि आणि कुठं चाललोय सांगा ना भाई.
कालू डोंगर,
आणि कालू डोंगर, त्याच्यानंतर आपल्याला पुढे जायचंय
कालो डोंगर,
Dholavira,
Dholavira.
धोलावीराला जायचं.
the archaeological site Dholavira.
so आपली rowdy mandali ना काहीतरी युनिक प्लेस शोधते आणि तिथे जाते. सो मॅग्नेटिक हिल अशी प्लेस आहे, तर आपल्याला काहीतरी नवीन एक्सपिरियन्स मिळणार आहे, त्यासाठी बनून राहा ब्लॉग मध्ये.
हा
ये
येस.
चला निघूया मंडळी.
तर आपण चाललोय मॅग्नेटिक हिलच्या दिशेने. काहीतरी एक्साइटिंग, काहीतरी युनिक बघणार आहे मंडळी आपण आता. हे बघा, छोटंसं गाव दिसतंय इथं आणि गावामध्ये हे बघा मंडळी दिसते, यांचा सगळा प्रोजेक्ट बघायला मिळतो आपल्याला.
भारी छोटस गाव आहे. चला मंडळी, आता ड्रायव्हिंग सीट जरा चेंज केली आहे. बऱ्याच वेळापासून मंडळी गाडी चालवत आहे आणि आपल्यालाही जरा आतला ड्रायव्हर जागा होत होता सारखा. तर मग आता मी योगी भाऊचं कारण असं मेन कारण हे की त्या मॅग्नेटिक हिल वरती गाडी चालवायचा एक्सपिरियन्स घ्यायचा होता.
पण नक्की कारण काय, पण मेन कारण काय आहे?
योगी भाऊ बऱ्यापैकी चालवली, त्यामुळे ते पण म्हणे ठीक आहे चला. त्यांनी मोठ्या मनाने माझ्या हातात गाडी देऊन टाकली, <laughs> त्याच्यामुळे त्यांनी मला दिली आहे.
त्याचं मन मला असं समजत होतं.
तर आता आपण मजा करूया, मस्त ड्राईव्हचे आनंद घेऊ मॅग्नेटिक हिल वरती. लवकरच भेटतो आता तुम्हाला.
रिव्हर्स जाते गाडी.
हा का?
हा, रिव्हर्स जाते गाडी.
ए
म्हटलो ना मी, हे काय
झाली
सोडून का?
हा
हा
सोडून दिलं का रिव्हर्स जाते.
फायनली आपण मॅग्नेटिक हिलला आलो. हे बघा, परागने आता आहे ना गाडी न्यूट्रल केली आहे,
दाखव जरा. हे बा, दोन्ही पाय काढून घेतले मी आता, दोन्ही ह्याच्यावरनं पाय काढले.
गाडी न्यूट्रल.
आता फक्त आपण आहे ना हँड ब्रेक काढणार आहोत. हे बा, गाडी ऑटोमॅटिक मागे जाते, काहीच नाही बघा.
डायरेक्ट गाडी अडून टाकायचं.
हे बघा मंडळी, इकडे खाली उतार आहे ह्या साईडला, समोरच्या साईडला आपल्या, आणि ही आपली दुसरी साईड आहे मागची, इकडच्या साईडला चढ आहे छोटासा.
ए पराग येऊ दे,
तर ही गाडी आहे बघा, आता न्यूट्रल केलेली आहे तरी गाडी रिटर्न ऑटोमॅटिकली राहिली, काहीच संबंध नाही. <laughs> हे सर्व कशामुळे होतंय? मॅग्नेटिक फील्डमुळं.
तर मंडळी चुंबकीय क्षेत्र, हे बाई ही आपली पांढरा हत्ती. दर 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 दर.
डायरेक्शनला आहे ना, इसका ओव्हर ऍक्टिंग का 25 रुपये करना. कालू डोंगर 19 किलोमीटर, काला डोंगर.
चला मंडळी, काळू डोंगरच्या दिशेने आपल्याला टर्न मारायचं इथं. इथं बघा समोर इथं कमान आहे. आता इथून आपण
कालो डोंगर, दत्त मंदिर, भवानी मार्ग.
काळू डोंगरला आपण मंदिरांना येऊन पोहोचतोय आता. आणि एकदम डोंगर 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 असा छोटा छोटा खाली वर खाली वर खाली वर गाडी होत होती. हे बघा उर्र बुर्र असं.
कसं चाललं होतं ना.
हा
मंडळी आपण आता काला डोंगर इथं पोहोचलेलो आहे. आता इथं आहे ना दोन गोष्टी आहे. एक तर इथं दत्ताचं मंदिर आहे आणि दुसरी गोष्ट तिथं थोडं पुढं गेलं ना तर टेकडीवरून तुम्हाला कच्छचा पूर्ण नजारा दिसतो, पूर्ण कच्छ दिसतो इथनं. एवढा भारी नजारा आहे, आम्ही बघितला होता, तुम्हाला दाखवून देतो.
तर झलक दिसते इथून आपला, इथून आपला सगळं पाहिजे व्यवस्थित दिसत.
त्या तिकडे जायचंय आपल्याला त्या पॉइंटवर.
तर मंडळी आपण आहे ना ते वरतून आहे ना, वरतून व्ह्यू कसा आहे ना तो बघण्यासाठी चालू आहे.
Yes yes
जो पण व्हाईट डेझर्ट आहे त्याचा व्ह्यू वरतून कसा दिसतो ते बघायचं आपल्याला इथून.
येस.
तो महादेव
India bridge, BSF check post, last village, Hanuman ji का टेम्पल और नाइट पेट्रोलिंग.
अच्छा
1971 में जो ब्रिज तोड़ा था ना, वो दिखता है और बीएसएफ का चेक पोस्ट बॉर्डर.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
हाँ, क्या हो जाता है, आप जो भी लेके आते हो, आपको मालूम नहीं है लोकेशन कहाँ दिखने का है.
या आगे आपने जे बाईने जे बताय ना, ते हे सगळे लोकेशन इथं आपल्याला दिसणार इकडे आजूबाजूला.
हाँ, तो 50 एक साल लेके आना भैया इधर.
आणि ते इकडे व्हाईट रण बघा, व्हाईट डेझर्ट दिसतं आपल्याला.
आप चार जने, चार चार का 200 देना, पूरा गाइड कर दूंगा आपको अच्छे से.
हे सगळं बघा इकडे व्हाईट डेझर्ट दिसतं इकडं, व्हाईट डेझर्ट.
जो आपको नहीं पता होगा ना, वो भी देख के
तो व्ह्यू बघण्यासाठी आपण इथे मंडळी आलो होतो.
पहाड़, दूसरा पहाड़, तीसरे के पीछे एक व्हाइट डॉट दिख रहा है छोटा सा, ये हनुमान जी का टेम्पल है बॉर्डर के एरिया में.
ते तो वाईट दिसला का?
अच्छा,
तो बघ तिथं पूल आहे, दिसला का तो? इकडे दाखवतो आपण.
इंडिया का लास्ट विलेज है कुरन गांव, इससे आगे कोई गांव नहीं है. ये लास्ट विलेज है कुरन गांव.
ये इधर वाला, ये बघ इथं गाव आहे खाली, या दोन
हाँ, ये वाला.
उधर बहुत बड़ा बंगला भी
हाँ,
टेकड्यांच्या मध्ये आहे ना ते गाव आहे.
बॉर्डर दूर है उस साइड पे है.
पाकिस्तान इससे आगे है, बहुत दूर है यहाँ से.
कितना किलोमीटर है?
यहाँ से 80 किलोमीटर.
असे है ना?
हाँ, धोलावीरा इस तरफ आ गया, पीछे रहेगा.
धोलावीरा किधर है? धोलावीरा
ओके, इस तरह
रोड टू हेवन जो धोलावीरा वो यहाँ से.
ठीक है ना इधर
म्हणजे तुम्हाला जर गरमी लागली तर एकदम भारी विषय आहे. तुमची इलेक्ट्रिसिटी पण वाचल, पण तुमचा व्यायाम होतोय ना, हाताचा व्यायाम होतो शरीरात.
चांगलं आहे, पण चांगलं आहे.
कुठं जिथं जागा नाही तिथं सुद्धा तुम्ही घालू शकता.
बघितलं आहे ना, कच्छ नाही
झालं झालं,
पूरा कच आज पेसिंग
बघितलं तर काय नाही बघितलं.
आज सकाळीच बघितलं, आजच आजच पूर्ण याच्यात ते टोपडे बिपडे गोल दाखव ना, फोटो दाखव.
काढलं. हे काय सगळं कच, ते फेटा बिटा सगळं.
मारी माटी मारा देश.
कच्छ नहीं देखा तो कुछ नहीं देखा.
<laughs> तुम्हारा स्वागत छे अपना.
अरे अपना अपना स्वागत है
हार्दिक
<laughs>
कच्छ में, अपना हार्दिक स्वागत है कि हर
हार्दिक अपनो हार्दिक स्वागत है. देश डिस्ट्रिक्ट में चेंज होता है.
50 किलोमीटर में ना
100 किलोमीटर बोलते.
हमारा और इधर का भाषा भी फर्क है, हमारा गांव का
लैंग्वेज चेंज हो जाती है.
हाँ,
और कच्छ का भाषा भी फर्क है, उसमें भी अलग
हाँ वही तो चेंजेस होते हैं.
आपकी कौन सी भाषा है?
अलग. कच्छी है हमारा, लेकिन कच्छी कच्छी में फर्क है.
कच्ची है, लेकिन थोड़ा सा
दो भाषा.
कच्छ में वो गाँव है, वो बहुत रिच गाँव है, वो कौन सा है?
माधापर.
किधर है? नजदीक में है क्या?
हाँ, भुज से, भुज के बाजू में एकदम.
मेरा दोस्त का.
बहुत पैसे वाला गाँव है, बैंकों में करोड़ों रुपए पड़े, सब अमेरिका लंदन.
हाँ, यस यस, वो मैंने
हमने वही सुना था कि
तुम अभी गए होंगे ना, इधर से गए ना जब भी राजकोट से, तो वो आया होगा, माधापर
हाँ,
हाँ पहले आया था, अभी हम सब
आता है बीच में.
तो अच्छा लगा आपसे मिलकर.
इधर देखिए मुंबई में सब फैमिली आप
है.
मुंबईला राहते ते.
मुंबई
मैं मुंबई मुंबई ऐसे ही घूमने
हाँ
मुंबई में नासिक
को आया. मैं चेंबूर
मैं अंधेरी रहता हूँ,
में रहते, चेंबूर.
चेंबूर.
अच्छा हाँ, यूट्यूब चैनल marathi चैनल है हमारा, rowdy mandali.
चेंबूर रहता हाँ, rowdy mandali
इसको बहुत शौक है हमारा बेटे को.
हाँ, हम क्या करते हैं, हम ऐसे है ना कुछ अलग करते हैं, अलग करने का, घूमने का, ये
सब ये बरोबर
अलग आइटनरी उठाते हम.
करने का, कुछ अलग अलग ढूंढने का, यूनिक प्लेस.
हाँ बरोबर.
अभी मैग्नेटिक हिल है ना, इसको अट्रैक्शन था तो क्या होता है, तो ऐसा मजा है ना वो देख के, गाड़ी
हाँ, मैग्नेटिक हिल है, क्या होता है? <laughs>
Rowdy DY, rowdy DY W automatic चालू आहे,
बंद करके ऐसा होता है. तर मंडळी आता ड्रायव्हर चेंज झाला आहे ना, आपण येऊन पोहोचलोय Megnetic Zone मध्ये. हे बघा मस्त पैकी आता काय, हा
बिना काहीच करता न्यूट्रलवर आहे गाडी,
हे बघा, बघू मंडळींना दाखवतो.
काय होतंय का पाहिले हळू चालली, कशी झाली बघा स्पीड काय आता किती
हे बा न्यूट्रल आहे गाडी. योगी भाऊ आता हे न्यूट्रल.
स्पीड 20 वर आहे.
हे बा
वाढत पुढं वाढतो बरं का, बघा तू वरती बघा.
हा,
बाय जोरात निघेल बाय.
जास्त चांगलं आहे, स्ट्रॉंग.
ऑटोमॅटिक चाललोय आपण, काहीच केलं नाही.
एकदम जोरात सुटेल पाय आता.
मॅग्नेटिक फील्डचा खेळ चालू आहे मंडळी पोरांनो.
बाबा आता 40 गेली बरं गाडी.
हा 40.
40 50 50 होया आता. सुटली बाय.
आपल्या मागे बस आहे, ती बस पण अशीच नॉर्मल चालली आहे बिना काय करता. वा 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 वा, ये माझा हॅलो भाई, मॅग्नेटिक हिल कम्प्लीट, bucket list 60 वर चालू आहे.
हे बा न्यूट्रल मध्ये गाडी बर का, न्यूट्रल मध्ये मंडळी गाडी आणि 60च्या स्पीडनी चालू आहे न्यूट्रल मध्ये गाडी. हे बघा बघा, हे बघा गिअर टाकलेलं नाही आहे, गाडी न्यूट्रल मध्ये आहे. हे बघ पाय दाखव, वरती कर पाय दे. हे बघ
ये मेरे पैर है जो कि मैं यूज नहीं कर रहा हूँ और मेरी गाड़ी फिर भी 60 वर चालू है.
वर.
Bucket list 1 completed. Love you guys.